हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
संस्कृत भाषा जगासी कळेना, म्हणून नारायणा संकट पडले. ना तर ज्ञानोबराचा अमृत अनुभव पहा, सुरुवातीला सगळं संस्कृतमध्ये बोलले ज्ञानोबाराय, कळत नाही. छप्पन्न भाषेचा केलाशी गौरव, ज्यांच्या छप्पन्न भाषा तयार होत्या तिथं काय होते संस्कृतबद्दल. पण ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी मराठीत का लिहिली? सतरावा अध्याय ज्ञानोबाराय उत्तर दिले. सोळा अध्याय ज्ञानोबाराय बोलले नाही. सतरावा अध्यायात म्हणले राजहंसाचे चालणे भूतळी झाल्या शहाणे. ज्ञानोबाराय म्हणतात या मृत्यूलोकात सर्वात चांगला चालणारे पक्षी कोणता? राजहंस. ज्ञानोबाराय म्हणतात राजहंसासारखं चालणं कोणाचंच नाही. आपण तो पाहिला नाही. साता समुद्राच्या पलीकडे त्या कैलास पर्वत तिकडे तो राहतो राजहंस, दूध आणि पाणी वेगळं करतो. आपण त्याला नीटला सर्च करू शकतो. राजहंस पाहिला का आपण त्याला समोर समोर? राजहंस तो अत्यंत चांगला चालतो. पण ज्ञानोबाराय काय म्हणते का, तो सर्वात चांगला चालतो, मग आम्ही आमचं चालणं बंद करावं? आम्ही काय आमचं चालणं बंद करावं? तो चांगला चालतोय, तो त्याचा चांगला असेल, आम्ही आमचं मराठीत बोलणार. तशी संस्कृत भाषा जरी देवभाषा असेल तरी मला अभिमान मराठीचा आहे. मराठी. हिंदीमध्ये एक वाक्य आहे, तानसेन की हर तान महान है. तानसेन तानसेन की हर तान महान है, लेकिन अपने अपने तान में चिड़िया भी मस्तान है. आपल्या मस्ती गायचं काय कारण आहे? आपल्या आपल्या आनंदात गायचं. आमचा एक मित्र एवढंच ऐकलं त्यानं लयच कार्यक्रम राबवला ना. त्याने काय केलं माहिती का? तो म्हणा आज आपल्या कोणाच्या मागं पाठवा, पण चला पण म्हणणार कोणाच्या मागं पाठवा, चला. शितोळे माझं ऐकले रात्रीच, आता तर ठरवलंच. आणि ती दुसऱ्या दिवशी त्याला पाठवू नाही का चांगल्या गायकाच्या मागं? त्या गायकाने ठायची म्हणली, हिने सरळ म्हणली, त्यानं सरळ म्हणली. त्या म्हणजे तू काय? तो म्हणला बघा तुझं तू गा, माझं मी गाणार. आपने आपले चांद में चिड्या भी मस्त नाही. अरे म्हणून रट्टे खाशी ना असे नाही. आपले आप तो म्हणला आपलं आपलं गायचं काय हे नाही. तुमचं तुम्ही गा, जो राग गायचा तो राग आपल्या राग येत नाही, फक्त आपल्या राग येतो. नाही कळलं? श्लेष अलंकार बोललो, डबल मिनिंग. आम्हाला राग येत नाही, राग येतो. ठीक नाही? आरे म्हणले की कारी लोक तयार होत ना, राग येते की नाही? संस्कृताची गा की नाही काठी सोडून काय केलीशी उघडून ज्ञानदृष्टी केलीशी मराठी गीतादेवी.
काय ज्ञानोबाचं गोड चिंतन आहे. आणि तुम्हाला सांगतो, मराठी एवढी गोड आहे, बस सगळे शब्द मराठीत इंग्लिशमध्ये लिहिता येत नाही. आमच्या मित्राचा असा प्रॉब्लेम झाला, तिथं बायपास झालं, बायपास झालं. त्यानं व्हॉट्सअप हातात घेतलं नाही, याला कळलं तिथं बायपास झालं. आता याने टाईप केलं, म्हणजे पाठवलं मराठीतच पण इंग्लिशमध्ये टाईप करून पाठवलं. आणि त्याने एवढंच पाठवलं, उद्यापासून तू उड्या मारायला काय हरकत नाही. काय पाठवलं? उद्यापासून तू उड्या मारायला काय हरकत नाही, तू उद्यापासून उड्या मारू शकतो. आता ते पाठवलं इंग्लिशमध्ये, म्हणजे मराठीत पाठवलं पण इंग्लिशमध्ये टाईप केलं. आता उद्या आणि उड्या, उड्या शब्दाला यू डी वाय ए आणि उद्या शब्दाला यू डी वाय त्यानं वाचलं. आणि मारायला शब्दाला M A R A Y L A मारायला, आणि मरायला शब्द तेच होतोय. तिने तसं वाचलं, उद्यापासून तू मरायला काय हरकत नाही. मिळलं ना ती शब्द मिळलं ती मिळलं ना. आता त्याला उद्या आणि उड्या आणि उद्या एकच झालं ना, स्पेलिंग स्पेलिंग एकच झाली ना. स्पेलिंग मध्ये कुठे बदलली, स्पेलिंग मध्ये कुठे बदलली? बरं, मरायला आणि मारायला शब्द स्पेलिंग तेच होते ना. त्याला सांगितलं तू उद्यापासून उड्या मारू शकतो, पण त्यावर उद्यापासून मरू शकतो, मिळलं ती. मराठी मराठी अहो मराठी काय महाराज, मराठी आयुष्यभर काढणार नाही. जरी शब्द तुम्हाला वाटले तरी ते कळत नाही. कुठं शास्त्रात बोललेले मराठी आयुष्यभर कळत नाही. ज्ञानोबरायचा हरिपाठ मराठीत म्हणून कळतो नाही कळत. आजही सात पाच दशकांचा मेळा चांगल्या नाही कीर्तन करायला कळत नाही. तुकोबाराचा गाथा मराठी म्हणजे कळतो, तो वाचता येईल, कळणं कठीण, त्याचा शब्द कळत नाही. तिसऱ्या चरणावरती आम्ही आणि केदार महाराजांनी चर्चा केली. जेव्हा मी कीर्तन करता हा अभंग नेऊ असं ठरलं त्यांना, त्याच्यावर आम्ही चर्चा केली एकादशी काळ संबंधाने बोलताना, एकादशी काळाच्या संदर्भाने सहज कळतो का तो अभंग? सहज कळण्याचा विषय नाही तो, चर्चाच करावी लागते, शिकावंच लागतं ते कोणाकडे तरी शास्त्र, कारण शास्त्र सहज कसं कळेल? वाचलं की कळतं ते साहित्य, शिकावं लागतं ते शास्त्र. साहित्य वाचून कळतं, शास्त्र कळतं का? नाही कळत. आणखी साहित्य आणि शास्त्रा परत सांगू का? साहित्य शास्त्रात आणखी परत सांगू? एका शास्त्राच्या एका श्लोकावरती हजारो साहित्य जन्माला येत असतं. आपल्या स्वतःचा हो, आपल्या स्वतः जर बायोडाटा पाहिला ना, आता तुमच्या स्वतःचं नाव विचारा, तुमचं नाव टाका संपूर्ण पूर्ण. आपलं जर नाव टाकलं, आपलं वय, शिक्षण, बुद्धी, विद्वत्ता, आपले नाते काय जे टाकलं तर सगळे मिळून एक पेज. जगला चाळीस वर्ष भरला एका पेनात, एका पेजमध्ये आपला बायोडाटा एकाच पेजमध्ये का नाही? आपण किती उद्योग केले तर पेजमध्ये संपला आपला कार्यक्रम. आपण जगलो किती वर्षे? चाळीस वर्षे, आणि आपला सगळा बायोडाटा एका पेजमध्ये. हे आपलं चरित्र आहे. आपण ज्यांच्याबद्दल ज्यांचे अनुयायी त्यांचे ग्रंथाचे ग्रंथ तयार झाले. इथं ज्ञानोबा शब्द घेतला तर त्या ज्ञान ईश्वरी ज्ञानापासून सुरुवात होईल. ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयवती सुखाचे कोंब, एर मानुसपती ते भाम लौकिक भाग. इथून त्याची कीर्तनाची परंपरा सुरू होईल. तुकोबाराच्या गाथ्यावरती हजारो लोकांनी लिहिलं, ज्ञानोबाच्या ज्ञानोबा चरित्र हजारो लोकांनी लिहिलं. छत्रपती शिवराय, आणखी सांगू का, नेपोलियन बोनापार्ट, हिटलर, सिकंदर जगात मोठमोठे राजे होऊन गेले. जगाच्या सर्व राजामध्ये टोटल कंट्री ऑफ वर्ल्ड एकशे पंच्याण्णव देशामध्ये सर्वात जास्त छत्रपती शिवरायाचं चरित्र एकशे एकोणीस देशात गायलं जातं. शिवजयंती एकशे एकोणीस देशात साजरी होती. माझा विषय लांबेल, मी दर्शनी श्रवणीय सांगतो. अनंत जरी विषय ऐकले, मी मराठी सांगता सांगता गेलो, ज्ञानोबारायांनी मराठी सुंदर लिहिली, पण ती मराठी कळणं कठीण आहे. बऱ्याचशा लोकांना ज्ञानेश्वरी कळते असं नक्की नाही. म्हणून एक वक्ता आहे, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. पहिला वक्ता दर्शनीय, दुसरा वक्ता श्रवणीय, ऐकायला चांगला वाटतो ना. आता मुख्य ऐका, तिसरा वक्ता आहे पूजनीय. उदाहरणार्थ आमचे गुरु रे मारुती महाराज कुरेकर, ते दर्शनीय असतील का नाही मला माहित नाही, ते दिसायला सुंदरच आहेत. ते श्रवणीय आहे की नाही त्याला कंटिन्यू ऐकत बसावं, त्यांचे कीर्तन ऐकून ते बसून टिपणं करावेत असं नक्कीच नसेल, ते श्रवणीय नक्कीच नाही, पण ते पूजनीय नक्की आहेत. दर्शनीय आणि श्रवणीय वक्त्याला जो आशीर्वाद द्यायची योग्यता स्वतःच्या अंगात ठेवतो त्याला पूजनीय म्हणतात. कारण दर्शनीय वक्त्याला आशीर्वाद देता येईलच असं नक्की नाही. बोलणारा व्यक्ती वक्ता म्हणून तर महाराष्ट्राचे प्रचंड प्रसिद्ध कीर्तनकार आहे, प्रचंड पैसा आणि प्रचंड त्यांना मान आहे, मात्र तेही लोक पूजनीय लोकांच्या पुढे नतमस्तक होतात. पहा तुम्ही, त्या दिवशी कुरेकर बाबाचे आणि इंदुरीकर महाराजा फेसबुकला व्हॉट्सअपला सगळे फोटो येत होते, कारण ते आले इंदुरीकर महाराज पाहण्याकरता भेटण्याकरता त्यांची तारीख घेण्याकरता दोन तीन वर्ष लोक वेटिंग घेत, पण तरी कुरेकर बाबा दिसले की ते साष्टांग दंडवत घालतात. कारण ते दर्शनीय जरी वक्त श्रवणीय असतील पण पूजनीय नाहीत. आणि पूजनीय वक्ता हा साधनेने तयार होतो, तो निष्ठेने तयार होतो. आणि जेव्हा पूजनीय व्यक्ती बोलतो कुत शापो कलियुगी जीवा दग्धा पराने नासतो दग्धा परिग्रहात, तर तो श्रवणीय आणि दर्शनीय हजारो वक्ते जन्माला घालू शकतो. ही पूजनीय वक्त्याची ताकद असते, ही त्याची ताकद असते, तो जन्माला घालू शकतो. मग आणखी पुढचं वाक्य बोलेल, चला म्हणजे मला अभंगाच्या दुसऱ्या चरणात जाता येईल. आणखी दुसरं वाक्य बोलेल, धीरूभाई अंबानीच्या घरी प्रचंड मोठी संपत्ती, आता ते गेले मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी, प्रचंड संपत्ती आहे, पण तरी मी कधी कधी उदाहरण सांगतो तर ते दररोज सकाळी उठले की एका व्यक्तीची सेवा म्हणजे पूजा करतात फोटोची. त्यांचे किती श्रीमंत आहेत, आता माझा वेळ आज थांबेल पण तरी दोन मिनिटात थांबवतो मी. ते किती श्रीमंत आहेत, गेल्या वर्षी मुकेश अंबानीच्या मुलीचं लग्न झालं. मला म्हणजे टाळी वाजवा, लग्नाचा विषय नाही तुम्हाला जागा केलं. मुकेश अंबानीच्या पोरीचं लग्न झालं तर त्या पोरीनं अंगावरती नऊ कोटीचा ड्रेस घातला होता. किती? मग तुम्ही ताण नका घेऊ, फक्त ऐका का तुमच्या चेहऱ्यावर भलता ताण आला, बापरे कसा होईल सप्ताह, मरू दे ना तुम्हाला, तुम्हाला काय घेऊन देईन त्याच्यावर, ताण होईल तर होईल. नऊ कोटी माझ्या मनात आला हा, पाहिलं तेव्हा मी पाहिलं की मी ताणात पडलो होतो. हा, पण मला ताण वेगळा आला होता. मला कोणता ताण आला माहिती का? मी त्या व्हिडिओची स्क्रीनशॉट काढली आणि त्याला झूम करू करू पाहिलं त्या त्याच्या मुलीला, तिच्या अंगावर जे कपडे ते नेमके काय आहेत, नऊ कोटी काय आहेत. तर नंतर मला कळलं तिच्या अंगावर संपूर्ण सोन्याच्या तारा होत्या, तारा, आणि त्याच्यामध्ये हिरे ओली होती, डायमंड.
जगभरातले हिरे उभे होते. मी मनात मनात असं पण म्हणलो, बरेचसे लोक कपडे वापरून फेकून देतात, ही कुठे टाकत असेल, हिचा एवढा ड्रेस मिळाला तरी सप्ते बंद, वक्ता दर्शनीय नाही श्रवणीय नाही. आणि पू हा पूजनीय मी म्हणणार मोठा मठ बांधणार, बर्फात जाऊन बसणार, अलक निरंजन. हा म्हणून लोक म्हणते बाप हे तर शितोळे मारा दिसले, शांत बस, दर्शनीय आता, आता पूजनीय नाही, आता बाबा झालो काय. कारण पूजनीय होण्याकरता बाबा हिमालयात जावं लागतो. मी वेगळ्या वेगळ्या आश्रमात, वेगळ्या वेगळ्या परंपरेत, मी वेगळ्या वेगळ्या धर्म, वेगळ्या वेगळ्या संप्रदायाच्या मुख्य सेंटरला भेट देतो. माझी सवय. मला वाटलं का आता खास मी उद्या बिहारला काय कीर्तनाला चाललो, मी चाललोय कीर्तनालाच. पटण्यामध्ये माझं हिंदीत कीर्तन आहे, मात्र आता उद्याची स्पीड, माझा उद्याचा विषय वेगळे असतील, ऐकणारा ऑडियन्स क्राऊड वेगळा असेल, माझ्या डोक्यात विषय बाहेर पडतील. मात्र मी खरं चाललोय, मला जायचे तक्षशिला नालंदा युनिव्हर्सिटी पाहण्याकरता. तक्षशिला नालंदा, ज्या युनिव्हर्सिटीने जगाला तत्वज्ञान दिलं, जिथं आचार्य चाणक्यसारखे माणसं तयार झाली आणि मुस्लिमांनी ज्या ग्रंथ जिथाले जाळले तर लाखो सैनिक चार महिने ग्रंथ जाळून जगत होते, एवढे ग्रंथ होते ग्रंथालयामध्ये आमच्या साधून लिहिलेले. गेले होते साधू. आता जर साधू जर कोणाला म्हणा ना तर माझी व्याख्या सांगतो, नाही पटलं तर मनी जाऊन विचार करा. सध्या रा साधू आता सध्या जिवंत आहे, उत्तरेतला साधू वेगळा आणि संशोधन करणारा साधू वेगळा. आता जेवढे जगभरातले प्रसिद्ध शास्त्रज्ञ आहेत ते पूर्वजन्मातले साधूच आहेत, साधूच आहेत. ते आकाशमार्गाने साधू उडत होता, यांनी विमान उडवलं म्हणजे साधूच येतो. फक्त त्यानं त्या काळात अध्यात्माचे प्रयोग केले, यांना सायन्सचे प्रयोग केले. लोकांना अध्यात्म कळणार नाही तर सायन्सचे प्रयोग केले. पूर्वीच्या काळामध्ये वैद्य साधू होता, तो हाताची परीक्षा पण औषधी देत होता. आता ते आत्मपरीक्षण करून एखादा डॉक्टर होतो म्हणजे दोष दुरुस्त करतो, तो कामच करतो, काम बंद झालं नाही. साधूचे तो पण आत्ताचे शास्त्रज्ञ साधूच आहेत, कारण त्यानं काय संशोधन केलं नाही महाराज. आज सर्व संशोधन आहे, पेटीसारखे सर्व असतील, हे क्रिएट, हे लाईट लागली ना लाईट, हा साधूची ज्ञानाबरोबर ज्ञानाचा प्रकाश जगाला दिला, याने हाही अंधकार नष्ट केला ना. बरं, तुमच्या अंतकरणातला अज्ञान त्यानं यानेशा सर्व भूतानां तस्यां जागृती संयम यशां जागृती भूतानां सानेशा पश्यतो म्हणे, पण जगाला प्रकाश दिला का नाही? जेवताना लाईट गेली, आपण जेवताना लाईट गेली, दुसऱ्या मिनिटात तुम्ही मोबाईल काढला का नाही, लाईट दाखवला का नाही, पटकन तुम्ही पडले का नाही, काहीतरी लावायला पडले का नाही? पण तो सा ज्यानं प्रकाश दिला तो प्रकाश तयार झाला होता बावीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी. किती? बावीस ऑक्टोबर अठराशे जगातला पहिला बल्ब लागला होता या दिवशी. जगातला पहिला बल्ब, पहिला प्रकाश जगाने कधी पाहिला माहिती का? थॉमस अल्वा एडिसन, बावीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी. तोपर्यंत जगात बल्ब नव्हता, प्रकाश हजारो तारा आल्या. तो साधू नाही तर काय? आजही त्याच्या संशोधनाचा परिणाम किती अठराशे एकोणऐंशी ते आज दोन हजार वीस पर्यंत जगाला प्रकाश देतो. हे लाईट कशाचे परिणाम आहेत? याचा अर्थ तो साधूच, फकीरच. पण त्या काळातली साधना तर म्हणून तर त्याचे पण केस वाढलेले असतील.
जगभरातल्या शास्त्रज्ञाचे केस यामुळेच वाढलेले. तो दर्शनीय असेल का मला माहित नाही, पण याकरता बोलो श्रवणीय, दर्शनीय आणि पूजनीय. कीर्तनकार पूजनीय असावा लागतो. त्याच्या कीर्तनात कदाचित रंग भरेल की नाही हे सांगता येणार नाही. कदाचित लोक म्हणतात अहो हे आमचे गुरु आहेत, एखादा म्हणजे म्हणतात ना अधिकारी पुरुषाला कीर्तन आणतात, पण नेमकं असं होतं अधिकारी कीर्तनाला गर्दी कमी असते, त्याला कोणी ऐकत नाही. लोक म्हणतात तुम्ही यांना म्हणले का मोठे, <laughs> आणि हे आहेत का तुमचे गुरु, आणि हे आहेत का महाराष्ट्रातली एक नंबर, अहो यांना तर बोलतात नाही आलं, <laughs> यांचं तर काहीच कळलं नाही. म्हणून पूज्यता वेगळी असते. पूज्यता कदाचित बोलण्याला प्रिय होणार नाही, पूज्यता कदाचित कानाला प्रिय वाटणार नाही, मात्र पूज्यता. चला एक वाक्य सांगतो दुसऱ्या चरणात जातो. बरं वाटणे आणि बरं होणे, श्रवणीय आणि दर्शनीय कीर्तन तुम्हाला बरं वाटण्यासारखे होऊ शकतात, पण पूजनीय कीर्तन तुमचं बरं होत असतं. आणि बरं होणारं कीर्तन काय करत असतं तर तुकोराम म्हणतात कीर्तन चांग कीर्तन चांग, ते कीर्तन चांगलं असतं. होयंग हरिरूप, तुम्हाला ब्रह्म कळावं. नाथराजांनी फक्त गावबाच्या डोक्यात ते हात ठेवला आणि त्याच्या जीवनाचा गावबाचा तो परत नाथ महाराजच झाला. नाथ महाराज झाला का? त्याचं अंग हरिरूप झालं. उरलेलं रामायण कोणी दिलं? नाथांचा रामायण ज्या अर्थी उरल्या तिने तर तुझं नाथच झाला ना. आज आपण नाथांचा रामायण वाचतो म्हणजे गावबाचं वेगळं वाचत नाही, ते नाथांचंच वाचतो. याचा अर्थ ज्याच्या कीर्तनामध्ये तुकोबाच्या कीर्तनात पोरगं मेलेलं उठलं जागा झालं, चोखोबा गोरोबा काकाच्या हातात उठले होते, उरलेल्या हाताने भजन केलं नामदेवाच्या कीर्तनामध्ये हातातून हात फुटले, अंग हरिरूप होणे शब्द परमात्मा रूप जीवन होते. आणि हे जेव्हा होऊ लागतं तेव्हा कीर्तनाच्या अंगाचे आणखी दोन तीन प्रकार दुसऱ्या चरणात.
प्रेम चंदनाचे डोले, प्रेम चंदनाचे डोले, प्रेम चंदनाचे डोले, प्रेम चंदनाचे
हरी प्रेम चंदनाचे डोले, प्रेम चंदनाचे डोले, आ प्रेम चंदनाचे डोले,
हर पल दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे बाबा, प्रेम चंदनाचे डोले, प्रेम चंदनाचे डोले, प्रेम चंदनाचे डोले, प्रेम चंदनाचे.
प्रेमे चंदनाचे डोले, जय हो, प्रेमे चंदनाचे डोले, प्रेमे चंदनाचे डोले,
विठोबा रखुमाई,
हरी
जय जय विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.